आला त्यांना येऊ द्या. आई माऊलींना इथे समोर येऊ द्या, फोटो काढू द्या. मित्रांनो, आपल्या मागे महिला आहे, त्यांना फोटो काढू द्या.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कृपया.
चला, ज्यांचं झालं ते समोर चला, फोटो काढू द्या.
काही मोर्चामध्ये घुसल्याची बातमी आता कळालेली आहे. एका बांधवाचे काही पैसे मात्र खिशातून चोरीला गेलेले आहेत. याचा सुद्धा सर्व समाज बांधवांनी ध्यान ठेवायचं आहे. आपल्या आपल्या मोबाईल मौल्यवान वस्तू सर्वांनी सांभाळायच्या आहेत.
नमस्कार.
सर्व समाज
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण बघतोय इथं मोर्चाची जी तयारी चालू इथं आपल्याला दिसते.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
सध्या आपण ही सुरुवात मोर्चाची पाहतोय.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
प्रचंड मोठ्या जनसमुदायाची आपल्याला इथं बघू शकतो की नेमकं हा जो होणार आहे ते नेमकं कशा प्रकारचं असणार आहे.
अरे दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो. ज्यांचं झालं त्यांनी चमनकडे कूच करायचे. आपल्या मोर्चाला सुरुवात होणार आहे थोड्या वेळाने. चला, चमनकडे चला.
बोला ना.
ज्यांचे फोटो झाले फोटो काढा आणि समोर चला.
दीपक भाऊ, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
उपोषणाचा आठवा दिवस आहे.
ST Dhangar आरक्षणातून आपले आलं.
संघर्ष योद्धे दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत खालावलेली आहे, त्यामुळे सर्वांना नम्र विनंती आहे, आपण काळजी घ्या.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
आपला योद्धा बिमार आहे.
काय मागणी? आरक्षण भेटन काय का?
हे बघा, होय होय, बॅरिकेटिंग मधले आरडाओरडा करू नका.
सरकार लक्ष द्यायला तयार नाही का?
नम्र विनंती आहे, आरडाओरडा करू नका.
या भाजप सरकारनं आमचा जर या बाबतीत नाही जर आरक्षण दिलं तर येणाऱ्या काळामध्ये या भाजपचा आम्ही
सर्वांना नम्र विनंती आहे.
थोडं शांत बसा आपण सर्व धनगर बंधूंनी शांत
एकही धनगर समाज त्याला मतदान करणार नाही. येळकोट येळकोट जय मल्हार.
कारण की भरपूर गर्दी झालेली आहे. आपल्याला आता चमनकडे जायचं आहे. हात लावू नका कोणी, फक्त नमस्कार करायचा, नमस्कार करायचा आणि पुढे चालल्या जायचं.
महाराष्ट्र न्यूज, Maharashtra news.
कारण की ती सगळ्याला बोलू शकत नाही, सगळ्याला ते करू शकत नाही.
पहा, नमस्कार, जय महाराष्ट्र. इथं पाहता आपण की किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं आपल्याला जनसमुदाय दिसतोय आणि अत्यंत
तुम्ही समजून घ्या, नुसतं हात जोडायचं चालल्या जायचं, हात जोडायचं आणि चालल्या जायचं. बाकी काही करायचं नाही, बोलायचं नाही, काही नाही, काही नाही.
महाराष्ट्र न्यूज.